Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये वीस मे रोजी मतदान होणार असून निवडणुकीपूर्वी जिल्हा प्रशासन आणि Nashik पोलिस सर्व गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. Nashik शहर पोलिसांनी Nashik शहरामध्ये एकूण बावीस चेकपोस्ट तयार केलेले असून निवडणूक प्रचारादरम्यान मतदारांना प्रलोभनं देण्यासाठी पैसे, दारू, नशेचे पदार्थ आणि इतर अवैध गोष्टींच्या वाहतुकीवर चेकपोस्टच्या माध्यमातून बारीक लक्ष ठेवलं जात आहे. Nashik मध्ये वीस मेला मतदानापूर्वीच Nashik पोलीस आणि जिल्हा प्रशासन निवडणुकीपूर्वी सतर्कतेनं कामाला लागलंय. Nashik पुणे महामार्गावर असलेल्या टोलनाक्यावर चेकपोस्टवर Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि निवडणूक विभागाकडून तैनात करण्यात आलेल्या पथकाकडून वाहनांची कसून तपासणी करण्यात येते. यामध्ये सुरू असलेल्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी दारू, पैसा, ड्रग्ज आणि इतर विविध डावपेचांचा वापर केला जाण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासन प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून आहे. वाहनांची झडती घेण्याबरोबरच सर्व कामकाजावर निवडणूक विभागाकडून बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. मतदान शांततेत पार पडावं यासाठी प्रशासनाकडून कडक उपाययोजना करण्यात येत आहेत.
माझं नाव अक्षय जगताप आहे. मी इथं एस एस टी टीमचा हेड आहे. एस एस टी म्हणजे स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम. आता स्टॅटिक सर्व्हिलन्स टीममध्ये माझ्यासोबत तीन पोलीस आहेत, एक असिस्टंट आहे, एक व्हिडिओग्राफर आहे. स्टॅटिक सर्व्हिलन्स टीममध्ये आम्ही काय करतोय, आता आम्हाला सिन्नरचा जो शिंदे परिसराचा टोल नाका आहे तिथे आम्ही कार्यरत आहोत. आम्ही प्रत्येक गाडी चेक करतो, गाडीला साईडला घेतो, गाडीला अडवतो. त्याने आम्ही काय करतो की पहिले जाऊन ड्रायव्हरला बोलतो की ही इलेक्शन ड्युटी आहे, सो आम्हाला सहकार्य करा. मग ते ड्रायव्हर पण सहकार्य करतात, सर्वजण बाहेर उतरतात. मग आम्ही पूर्ण गाडीतला डॅशबोर्डच्या खालचं का पूर्ण सीट सीट खाली काय आहे का नाही, कुठे दारू भेटते, कुठे कॅश भेटते ते सर्व चेक करतो. काही काही लोकांच्या ज्या लॅपटॉप बॅग्स असतात, छोट्या छोट्या बॅग्स असतात किंवा जे ट्रॅव्हलिंग बॅग्स असतात ते सुद्धा आम्ही चेक करत असतो. त्या चेक करताना आम्ही आमचा व्हिडिओग्राफर व्हिडिओ म्हणजे कॅमेरा चालू ठेव चालू ठेवून काम करतो. त्यामुळे पूर्ण ट्रान्सपरन्सी. आणि समजा आम्हाला कुठे पन्नास हजारच्या वरती कॅश सापडली, सो मग या पन्नास हजारचा विषय निघाला तर मी इथं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की तुम्ही सध्या वीस मेपर्यंत Nashik मध्ये जे इलेक्शन आहे त्या पिरियडमध्ये तुम्ही पन्नास हजारच्या खालीच कॅश बाळगा. If if समन how की तुमच्याकडे पन्नास हजारच्या वरती एक रुपया जरी असलं तरी तुमची cash E S M S नावाच्या ॲप्लिकेशन थ्रू सीज होऊ शकते. समजा पन्नास हजार ते दहा लाख अमाऊंट असेल तर त्यामध्ये बँक येते, E S M S through आम्ही इंटरसेप्शन तुमचं नाव टाकतो, डेट टाकतो, कॅश जो काही ॲप्लिकेशन मोड आहे कॅश टाकतो, त्याच्या खाली अमाऊंट टाकतो. मग ते पन्नास हजार तर समजा दहा लाखामध्ये अमाऊंट असेल, सो मग तिथे बँक येते आपल्याकडे, बँक आपली पूर्ण प्रोसिजर करते आणि कॅश सीज करून जाते. आणि समजा दहा लाखाच्या वरती अमाऊंट असेल तर मग इन्कम टॅक्स येतो. तुमची अमाऊंट कुठेही जाणार नाही, तुमची अमाऊंट फक्त सीज होईल काही काळाकरता. बट त्यामुळे काय होईल की तुम्हाला तो त्रास होईल की तुम्हाला कोर्टामध्ये जावं लागेल, कलेक्टर कलेक्टर साहेबांसमोर तुम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल, तुमचे डॉक्युमेंट दाखवावे लागतील की ही कॅश आम्ही कुठून आणली, का ब का बरं बाळगली या कालावधीमध्ये. मग ते सोडवण्यामध्ये तुम्हाला खूप काही असा त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, इन the sense तुमचा टाईम वेस्ट होऊ शकतो. सो त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की पन्नास हजार म्हणजे एकोणपन्नास हजार असले तरी चालतील, बट तेवढीच कॅश बाळगा की जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. आणि आम्ही जे काही बॅग्स आहेत ते तर चेक करतोच, बट आम्ही मागे डिक्की पण चेक करतो, त्याच्या खाली जी काही स्टेपनी आहे ती पण ओपन करून चेक करतो. अशा प्रकारे पारदर्शकता आहे. जे काही आहे आपले जे काही व्हिडिओग्राफर आहे तो व्हिडिओ पूर्णपणे काढतो. आम्ही समजा काही कॅश असेल तर ती तिथलं व्हिडिओमध्येच मोजून घेतो, पूर्ण पारदर्शकता आहे. समजा एखादा जो जे काही जनता आहे त्यांना समजा हे इथं पारदर्शकता आहे का नाही हे चेक करायचं असेल, सो त्यांनी तीनशे रुपये जर का भरले तर ही जी काही सीडी आहे एस एस टी टीमची जे काही गाड्या वगैरे चेक होत आहेत ते सुद्धा ते खरेदी करू शकतात आणि ते चेक करू शकतात. सो अशा प्रकारे पूर्ण हे जो काही लोकशाहीचा जो उत्सव चालू आहे तो एकदम छान प्रकारे आम्ही का का पार पाडत आहोत. सो लोकांनी सहकार्य करा, कॅश बाळगू नका, दारूचा एकही थेंब आचारसंहितेमध्ये सुद्धा काही बाळ बाळगू नका. जर का तुम्हाला काही दारू वगैरे घे घेऊन जायची असेल घरापासून ते म्हणजे दुकानापासून ते घरापर्यंत, तर त्याचासुद्धा तुम्हाला परवाना काढावा लागतो, तुम्हाला पिण्याचा दारू पिण्याकरता सुद्धा परवाना लागतो. सो या आचारसंहितेमध्ये हे खूप गंभीर बाब आहे. सो तुम्हाला मी आवाहन करतो की दारूचा एक सुद्धा थेंब गाडीमध्ये दिसू देऊ नका, नाही तर ती सीज होईल आणि तुमच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते. लोकशाहीचा उत्सव आहे तो आपण चांगल्या प्रकारे साजरा करूया. Thank you so much.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ.